आत रे बाबा जर असते तर त्यांनी पाठ थोपटली असती. एवढ्या दिवसांनी झाला रे बाबा हे. फार आनंद वाटला की उपाशी राहून 3 दिवस महाराज कोणी खायसाठी आनंद, कुठे घराकडे लक्ष नाही, कुठेच लक्ष नाही. आणि ते लिखाण केलं जणू प्रत्येक जीव महाराज त्या राम अवतारामध्ये अयोध्या नगरीमध्ये गेलेला आहे. शब्द बदलले असतील पण भाव जो होता महाराज तो भाव अयोध्येमधला होता. तिघांनी काढला. आमच्या दादांना म्हटलं, राजू भाऊ जाल का, विनंती केली महाराज. आमच्या राजू दादांनी, मी कलाकार पाहिले महाराज, मला फोन करायचे, महाराज कार्यक्रमाला बोलावते ना, देईल का काही? मग ज्यावेळेस महाराज चांदे बाबाला म्हटलं, बाबा राजू भाऊला बोलावलं, महाराज येईल का राजू? म्हटलं येईल. की रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर बचन न जाई. त्यांनी तेच सांगितलं, महाराज 15,000च्या खाली मी कुठल्या कार्यक्रमाला येत नाही. म्हटलं माझ्या बाबाचा दरबार जर तुम्हाला मोठा दिसला असेल, पण बाबाच्या दरबारामध्ये कधीच बोली केली नाही. ठीक आहे महाराज, काका आलोय मी तुमच्या कार्यक्रमाला. म्हटलं राजूभाऊ आल्याशिवाय राहत नाही. साथ दिली संगीताची महाराज. सुंदर 2-2.5 तास कार्यक्रम झाला की हृदयाला सेधून महाराज बाबाचा एक एक शब्द साधं नाही आहे, संतांनी लिहिलेलं वचन आहे. तुम्ही आम्ही जे लिहितो ना त्याला कविता म्हणतात महाराज, पण संत जे लिहितात त्याला अभंग म्हणतात की कधी भंग होत नाही. ते अभंग जे गीत आहेत महाराज. आणि अशा पद्धतीने काल सुंदर कार्यक्रम पार पडला. विषयांतर होतोय महाराज, पण विषय बाबा मला तिथपर्यंत घेऊन जातो आहे त्या विषयांकडे. असोच बाबांचा आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीशी राहो. ज्या परिस्थितीमध्ये सुदामाची परिस्थिती, सुदामावर जी परिस्थिती आली ती सुदामाची परिस्थिती दूर करण्याचा भगवंतानी महाराज धाडस केलेला आहे. दुसऱ्या दिवशी भगवंतानी त्या सुदाम्याला आंघोळी करता अंगणामध्ये बसवलेलं आहे चौरंगावरती. प्रत्येक राणी यायची, एक एक लोटा पाणी टाकायची. 1 2 3 100 200 300 500 झाल्या, 1000 झाल्या. सुदामा विचारतो, मित्रा किती आहेत तू? भगवान कृष्ण म्हणतो की हे टेलर आहे, पिक्चर अजून की आहे, 16,108 आहे. सुदामा म्हणतो बस गेलो मी इथेच. थंडीच्या दिवसा एक एकीने एक एक जर लोटा पाणी टाकलाय ना तर माझं अच्युतम केशव इथं झाल्याशिवाय राहणार नाही. मग काय कराय मित्रा, एकच कर, देवा तुझ्या हातामध्ये लोटा घे आणि प्रत्येक राण्यांना हात लावायला लाव. प्रत्येक राणीने हात लावलाय महाराज. भगवंतांनी लोटा आपल्या जोड घेतला, सुदामेची आंघोळ केली, आंघोळ झाली, नवीन वस्त्र परिधान करायला दिले. आणि ज्यावेळेस तिलक करायला बसले, ज्यावेळेस तिलक करायला बसले महाराज, भगवंताच्या लक्षात आलंय, अरे इथं तर विपरीत आहे. काय लिहिलं होतं महाराज? श्रीक्षय लिहिलं होतं, लक्ष्मीचा नाश. भगवंतांनी आपल्या हाताने सर्व ना ते लिखाण मुक्त घेऊन टाकलं महाराज. आणि स्वतः आपल्या हाताने लिहिलं श्री यक्षश्री, जे कुबेराकडे भांडार आहे ते माझ्या मित्राला मिळावं. लगेच दुसऱ्या दिवशी विश्वकर्माला बोलावणं केलं आहे, जा ज्याप्रमाणे माझी नगरी आहे त्याप्रमाणे माझ्या मित्राचं घर नगरी बनवून टाका. विश्वकर्मा गेले, सुंदर महाराज नगरी बनवून दिले आहे. 4 दिवस झाले तरी सुद्धा जायचं मन करत नव्हतं. आणि ते नियम आहे, सप्त्यामध्ये आपण 8 दिवस वणी साहेब 12 दिवस राहिलं तरी चालते, पण नातलगाच्या घरी नाही राहायचं. हो माई आहे ना, कहावत आहे मारवाड्यामध्ये, कहावत आहे, पहिलं दिंद्रो पाहुणा, दुसरं दिंद्रो पाही, अरे तिसरं देऊन ठरवतो तो अक्कल कठे गई. जास्तीत जास्त तिसऱ्या दिवशी वापस आलो पाहिजे. सुदामा महाराज चौथा दिवस निघाला. माझा मित्र आता इथे आनंदामध्ये आहे, पण माझी वहिनी उपवासी आहे. समजले का? 4 दिवस तिनं अन्न नव्हतं घेतलं. आम्ही आमचे साहेब आर्वीला जर गेले ना, आम्ही फोन करतो, म्हणते हॅलो कुठे आहात तुम्ही? म्हणजे आर्वीला. किती वेळ लागेल? म्हणजे अर्धा तास लागेल. मला भूक लागली, मी जेवण करून घेते, मला कालचा उपवास होता सोमवार. पण 4 दिवस महाराज अन्न ग्रहण केलं नाही त्या सुशीलाने. तेव्हा महाराज त्यांना पोहोचून देण्याकरता भगवंत म्हणतोय चला सुदामा जावं लागेल. सुदामा नावच घेत नव्हता ना, जिथे आनंद आहे. अहो भाकर आपल्या लहानुजी बाबांच्या दरबारामध्ये आल्यानंतर तुम्ही पुन्हा सांगा की मला आम्हाला घरी जाऊशी वाटते. आज झालं 1-2 तासात राहिलं की असं वाटतं की चला आपल्या घरी जाऊ. माझी आई आली तर काल म्हणाली महाराज 2 दिवस राहतो ना, माझी माय आहे ना करासाठी. म्हटलं आई तुझं जुडणार नाही बरं. तिचं मन नव्हतं जाण्याकरता, रडली, बाबा लहानू बाबा आता मला लवकर लवकर घेऊन जाय, पण एक काम करजो, तू या तिथीवर नेजो. काय म्हणतात? तुझ्या तिथीवर नेजो. एवढी श्रद्धा, अतूट श्रद्धा महाराज बाबांवर आहे. त्यावेळेस सुदामाला सांगतात की मित्रा जावं लागेल. त्यावेळेस सुदामाला उठवतात आणि दारापर्यंत नेऊन घालतात.
जे दिलं होतं ते सर्व काढून घेतलं. सुदामा विचार करतो आहे, मोठे लोकांच्या घरात जायचं, काहीतरी देईल या आशेने मी आलो तो, पण खाली हाताने भगवंत पाठवत आहे. सुशीला काय म्हणतील मला? भगवंतानी सुदाम्याजवळ काही दिलं नाही, पण जेवढं वैभव भगवंताकडे होतं तेवढं वैभव सुदामाला दिलं. सुदामाला महाद्वारापर्यंत पोहोचून दिलं. ज्यावेळेस शुकमुनीने राजा परीक्षितीला कथा सांगितली की राजा, तर शुकमुनीला भाव समाधी लागले महाराज. सुदामा चरित्र सर्वांना आवडणार आहे, सर्वांच्या आत्म्याला तृप्त करणार आहे सुदामाचं चरित्र आहे. तेव्हा सुदामा निघालेला आहे. त्या दिवशी पोटामध्ये काही नव्हतं म्हणून शरीर थकलं होतं, पण आज पोट भरलेलं आहे म्हणून पुन्हा देहाला जड पण आलेले आहे, एका वृक्षाखाली पोहरलेले आहे. तेवढ्यातच गरुड आला, गरुडाने अलगद उचललंय महाराजांनी सुदामपुरीपर्यंत नेऊन ठेवलेलं आहे. जाग आले तर पाहता तर काय मी जणू काही द्वारकापुरीमध्येच आहे. रस्त्याने जाता जाता सुशीलाचं लक्ष गेलं आणि सुशीलाचं लक्ष गेलं, सुशीला धावत आली, स्वामी स्वामी. सुदामा म्हणतो आवाज परिचित वाटतो, पण जागा आपली नाही आहे, घर आपलं नाही आहे. कोण सुशीला? हे स्वामी, मीच तुमची सुशीला. का ग कुठे गेली? मला पाठवलं भगवंताकडे आणि राजमाल कुठला? स्वामी तुमच्या देवाने सर्व दिलं मला. म्हणून देव सोबत समोर देत नाही महाराज, लहानू बाबा समोर देत नाही, लहानू बाबा मागे देते. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणुनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जग जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जग जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो
जे जे कर्म महाराज तुम्ही करणार आहे त्या त्या कर्माचं फळ भगवंत आपल्याला देतो आहे. त्याच्यामध्ये दुःख मानायचं काम नाही. दुःख जरी आलं असेल ना तर मागल्या जन्मातलं काहीतरी असेल, त्या अनुषंगाने. सुदामा गेला त्याच्याकडे का पाहता तुम्ही, तुम्हाला तसंच जायचं आहे बरं एक दिवस. गोपाल कृष्ण भगवान की जय. त्यामध्ये व्यासांनी लिहून ठेवलेले दत्तात्रयांनी 24 गुरु केलेले, त्या 24 गुरुचं वर्णन सुद्धा याच्यामध्ये भागवतामध्ये दिलेलं आहे. पृथ्वीला, वायूला, आकाशाला, भ्रमराला, अग्नीला, चंद्राला, सूर्याला, कबुतराला, अजगराला, समुद्राला, पतंगाला, भ्रमराला, हत्तीला, मधमाशीला, हरणाला, मासोडीला, वेशीला गुरु केला आहे महाराज. कुकरी नावाच्या पक्षाला केलेला आहे, बालकाला केलेला आहे, गरीब कुमारिकेला केला आहे, बांध बनवला लोहाराला केलेला आहे, सर्पाला केलेला आहे, कातिंगीला केलेला आहे आणि कीटकाला गुरु केलेला आहे. दत्तात्रय भगवंतांनी गुरु केले आणि गुरुचं घ्यायचं काय? हम हो पुजारी तत्व के, गुरुदेव के आदेश के, सत्य प्रेम के, नित नेम के, सद्धर्म के, सत्कर्म के, हो चीन झूठी राह के, अन्याय के, अभिमान की, सेवा करण को दास की, परवाह न हो जान की. ज्यावेळेस गुरुच्या सांगण्यानुसार आम्ही वागतोय महाराज, तेव्हा गुरुला फार आनंद होतो आहे आणि तेव्हा गुरु तुम्हाला आशीर्वाद देतोय, अन्यथा आशीर्वाद देत नाही. अशा पद्धतीने ज्यावेळेस गुरुच्या सानिध्यामध्ये राहतो आणि गुरु आपलं सर्व व्यवस्थित करतो आहे, त्यावेळेस यादवपुरीचा नाश करायचा आहे. त्याकरता यादवकुळातले दोन मुलं संतांची चेष्टा करण्याकरता एका मुलाला साडी नेसून दिलेली आहे, पोटाला काही कपडे गुंडाळलेले आहे आणि त्या ऋषीजवळ येऊन म्हणतात की महाराज, ही कुमारिका आहे, नववधू आहे, हिला काय होईल, मुलगा होईल की मुलगी होईल एवढं सांगा. तीर्थ होतं पिंडारक तीर्थ होत आहे महाराज, त्या ठिकाणी ऋषीमुनी जमलेले होते. ऋषीमुनींनी डोळे बंद केले, पाहलात तर का, पाहतात तर काय काय हा मुलगा आहे, माझी चेष्टा करतो आहे. तेव्हा सांगतात की मुलगाही होणार नाही आणि मुलगी होणार नाही, यामधून एक मुसळ उत्पन्न होईल आणि त्या मुसळाने तुमच्या यादव कुळाचा नाश होईल. देवाच्या कुळाचा जर नाश झाला तर तुमचं आमचं काय आहे, लक्षात असू द्या.
साडी सोडली महाराज, त्याच्यातून मुसळ निघालेला आहे. ज्येष्ठ माणसांचा सल्ला घेतला, त्यांनी सांगितलं की एक काम करा, याला बारीक करा. तेव्हा ते मुसळ बारीक करायला सुरुवात केली. त्याचं चूर्ण झालंय, ते चूर्ण त्या समुद्रामध्ये टाकलं, त्याचे लव्हाडे तयार झाले. एक तुकडा शिल्लक होता महाराज, तो तुकडा महाराज समुद्रामध्ये फेकून दिला. तो तो तुकडा मासळीने गिळला. एका भोर.